रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हां, रोल.
त्याला
हां अ, साहेब.
आणि त्यांची जागा घेतली होती.
नाही नाही, हे मला धरायचं होतं.
त्यांना मागे ढकलून.
नाही नाही, हे आव- मस- म- म- आवाज येण्यासाठी हे केलं.
अ, सर, आज आपण एक पत्र दिले पंतप्रधान मोदींना, त्यांचे आभार मानलेत आणि अ,
कशावर?
साहित्य संमेलनाला ते उपस्थित राहिले त्या संदर्भात आणि अ, काही पुतळा
अश्वारूढ पुतळा कालकोटोरा स्टेडियम मध्ये उभा राहावा अशी आशा.
योद्ध्यांचे.
तिथले जे संघटक होते त्यांची ही सूचना होती की मल्हारराव होळकर, त्याच्यानंतर महादजी शिंदे, असे दोन तीन नावं त्यांचं त्या ठिकाणी कायमचं स्मारक असतं असा आग्रह स्थानिक नेतृत्वाने केला. तर त्यावर आधारित ते सांगितलं तसं मी पत्र वाचलं.
सर, आ- आज ए आय आधारित एक आपण कार्यक्रम होतोय, एक वेगळी क्रांती आहे ही कृषी क्षेत्रातली. ए आय वरती आता ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
शंभर टक्के ए आयवरनं अनेक क्षेत्रामध्ये, पण आमचं लक्ष शेती आणि तत्सम क्षेत्रावर आहे. हा एक चमत्कार आहे. याच्यामुळं एक इथं जो प्रयत्न आहे की इथं ए आयचा वापर करून ऊसाचं पीक घ्यायची कर, याच्यामध्ये एक तर उसाला उसाला पाणी कमी लागेल, उसाचं दर एकरी उत्पादन वाढेल, दर एकरी उत्पादन वाढेल आणि उसामध्ये सुक्रोज म्हणजे साखर याचं प्रमाण हे वाढेल आणि उसाचा धंदा अधिक सोयीचा, परवडणारा होईल. हे सगळे चमत्कार ए आयच्यामुळे होऊ शकतात. तर ते ए आयचं तंत्र इथं आणण्याचा बरेच दिवस आमचा प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की आज महाराष्ट्रातल्या, विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे. जवळपास तीन एकशे लोक या ठिकाणी येतील. त्यांच्यासमोर एक तंत्र मांडलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय, हा राबवायची प्रक्रिया महाराष्ट्रात.
सुरू.
एक जानेवारी ते एकतीस
साहेब, काय
आमचा बघा कुठे गेला.
डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिलेली आहे.
आता येतोय का खाली?
खाली येतोय का आता?
ते ह्याच्याशी काय या इथं जे
ओके.
नाही, याच्याशी सर संबंधित नाही.
शेतीशी संदर्भातलं झालं.
झालं.
हां,
हां.
आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात, चिंताजनक आकडेवारी आहे.
आत्महत्या सत्तावीसशे सहा मराठवाडा ते विदर्भातील शेतकरी.
विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातले काही जिल्हे लाईक यवतमाळ, अमरावती किंवा नगरमध्ये, मराठवाड्यामध्ये बीड, अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे.
लय वर लय वर घेऊन
आम्हाला लोकांच्याकडं याचा थोडी बहुत माहिती कळल्यावर आम्ही त्याची ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं, त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवली, हा आग्रह आम्ही धरणार आहोत.
वर ह्याच्यात येते. प्रेममध्ये बसा. अरे पण दिसतंय की इथे.
उद्याच्याला सोमवारी पार्लमेंट सुरू होईल, त्यानंतर या कामात लक्ष घातलं जाईल.
साहेब, काही दिवसापू नंतर माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक लागणार आहे.
अरे ते दिसतंय.
तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहात? कारण आता थोड्या वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट देखील घेतलेली आहे.
असे की निवडणुका होत असतात, लोक भेटत असतात, त्याच्यात मी व्यक्तिशः काय करायचं हे काही ठरवलं नाही. माझं लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे.
सर, राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय. होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचा सातत्यानं अपमान होतो.
खाली इंग्लिश
राहुल सोलापूरकर असतील, प्रशांत, इतर बऱ्याचशा लोकांकडनं पण कारवाई होताना दिसते.
असं की हे सरसकट राज्याचं वातावरण असं आहे असं काही मी मान्य करणार नाही. पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अचानक सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त भूमिका घ्यावी, सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे
झालं झालं व्यवस्थित झालं. निलेश, अरे बूम खाली, साहेबांचा चेहरा जा. मग ते ते तीन वेळा सांगितलं लक्ष. चेहरा जा.
मग आमच्या नका यायला आम्हाला.
कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल
चेहरा झाकतोय सगळा.
आम्ही येड म्हणून आलो.
तर राज्य सरकारला बघ्याची भूमिका घेता
सर, राजकीय प्रश्न आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे, ते नाराज आहेत अशी चर्चा होती, त्यांच्या वक्तव्यावरनं पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते.
अरे चेहरा दिसेना आहे निलेश.
त्यांनी उत्तर दिले.
तुम्ही छापलंय त्यांचं उत्तर आज छापलंय आणि त्यांनी ते उत्तर बारामतीला दिलं.
हम्म, बरोबर.
ते वर ह्याच्यावर इथं ह्यांना अडचण येते म्हणून त्यांना.
माणिकराव कोकाटेंसंदर्भात प्रश्न आहे की कोर्टानं त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत, खर्च होऊ नये, वाढला.
खर्च वाढला असता म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्याकडे?
बसता येणार.
मला काय माहिती या याबद्दल कुठं झालंच नाही.
अरे कुठे चालला, काय शूटिंग करताय?
स्थानिक लोकांनी विचार
साहेब, मल्हार झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध
की राज्याच्या समोर प्रश्न दुसरे आहेत का नाही, हे काही राष्ट्रीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती काही
म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्याकडे?
बसता येणार.
मला काय माहिती या याबद्दल कुठं झालंच नाही.
अरे कुठे चालला, काय शूटिंग करताय?
स्थानिक लोकांनी विचार
साहेब, मल्हार झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध.
की राज्याच्या समोर प्रश्न दुसरे आहेत का नाही, हे काही राष्ट्रीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती काही काय काही लाख लोक कोटीचं कर्ज आहे.
साडेनऊ साडेनऊ लाख कोटींचं कर्ज झालंय. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होतं, आता ते साडेनऊ लाख कोटींच्या पुढे गेलं.
माझ्या वाचनात आलं, अर्थमंत्र्याचं जे भाषण होतं त्याच्यात त्यांनी या गोष्टी दिलेली आहे.
अरे कुठं नेतं?
झूम करा की सर थोडंसं.
बघूया त्याची कॉपी हातात पडल्यावर त्याच्यावर भाष्य करू.
असं बीडमधली परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पुढे येतात, गुन्हेगारी वाढताना दिसते.
पुढं घ्या थोडंसं.
धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे. हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं वाटतं तुम्हाला?
असं आहे की बीड जिल्हा मी अनेक वर्ष ओळखतो.
आवाज येत नाही माझा, ते आवाज गेलाय सगळा.
हा आज जी बीडची अवस्था आहे ती कधीही नसते. बीड शांत संयमी सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो तिथं मी उभे केलेले सहा सहा सदस्य आमदार म्हणून तिथं निवडून आले.
गेले धर धर, हलवू दे, काय हलवायचं ते.
हे एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असं आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सख्त असं धोरण हे असण्याची गरज आहे.
करतो की राव ॲडजस्ट. अहो, हात सोडा ना. काय बाबा,
आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.
काय असं करताय राव? असं काय करताय तुम्ही? झूम करा ना थोडंसं.
अंजली दमानींनी एक खोटं ट्वीट केलंय, जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळतात.
झूम, थोडंसं झूम करा ना. आम्हाला अहो, हात नका ना दाबू तुम्ही.
ते कसं बघता या सगळ्याकडे महाराष्ट्राकडे?
हात नका ना धरू.
मी काही बघत नाही, मला काही माहिती
हात नका धरू.
अ, सर, अ, एक कौटुंबिक
साहेब आम
केंद्राच्या
हात नका धरू, हात नका धरू.
प्रश्न अ, कौटुंबिक प्रश्न, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे दहा तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी स- अ, त्यांच्या भावी पत्नीसहित.
तुम्ही झूम करा थोडंसं, ॲडजस्ट करतो मी. हात नका धरू राव, हालतो सगळा कॅमेरा. आम्ही पण काय करतो.
नाही, हा काही प्रश्न आहे.
अ, कुटुंब एकत्र येणार आहे ना पण
हां, मी हा काही प्रश्न आहे.
साहेब,
या
सर आम
केंद्रा केंद्रा साहेब कें
काय
या
हात नका धरू
विचारावं
निमित्ताने
सर, मी तुम्हाला ॲडजस्ट
याचं
कुटुंब एकत्र येईल.
करतोय.
कालपर्यंत काम.
हात नका धरू ना.
साहेब केंद्राच्या वतीनं के- शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात, प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाहीत.
बाजूला घेतलं आता, क्रॉस करून घेतलं ना.
याला कोण जबाबदार आहे? राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार
रूम खाली गेलेलीस थोडंसं.
ते कोणती योजना, कोणत्या योजनेच्याबद्दल तुम्ही बोलता, असं जनरल वेग स्टेटमेंट करणं योग्य नाही.
खाली मोबाईल धरलाय मी किती
साहेब, आमच्याकडे
आहे? साहेब?
खाली आता किती खाली धरायचं?
आम्ही पाठिंबा देऊ. एक प्रकारे काँग्रेस नेते अ, नाना पटोले यांनी अ, अजित पवार आणि अ, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिलेली कसं?
माझा आवाज गेलाय म्हणून मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करतोय परत.
त्यांना विचार.